नमस्कार, मी Shital bhurke, Shital's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर मी आज बनवणार आहे पारंपरिक असलेला पदार्थ, तो म्हणजे थालीपीठ. खूप सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर हे थालीपीठ बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागते ते बघूया. थालीपीठ बनवण्यासाठी इथं मी कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, हे लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, त्यानंतर जिरे, गरम मसाला, हळद, मीठ, कसुरी मेथी, थोडासा ओवा घेतलेला आहे, 1 चमच तीळ, बेसन घेतलेले आहे 2 चम्मच, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी पूर्ण भरून ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बाजऱ्याचं पीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. आता हे सर्व आपण एकत्र करून घेऊया. मी तिन्ही पीठ एकत्र केलेले आहेत. आता यामध्ये कांदा, कोथिंबीर आणि लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा टाकायचा आहे आपल्याला. त्यानंतर मी अर्धा चम्मच जिरं टाकते, त्यानंतर अर्धा चम्मच गरम मसाला आणि अर्धा चम्मचला थोडी कमी हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचे, 1 चम्मच कसुरी मेथी आणि ओवा तुम्ही हातावर मॅश करून टाकू शकता, नाही टाकला तरीसुद्धा चालते. आणि पूर्ण तीळ टाकलेले आहे. आता याला पहिले आपण छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला जर हवं असेल तुम्ही यामध्ये 1 चम्मच तूप किंवा 1 चम्मच तेलसुद्धा वापरू शकता, नाही वापरलं तरीसुद्धा चालते. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आपण जसं पीठ मळतो आपल्याला सेम तसंच बनवून घ्यायचं, फक्त तेवढं पातळ नाही करायचं आहे, थोडं घटसरच ठेवायचं आहे. आणि हे बघा आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण याचे थालीपीठ करून घेऊया. थालीपीठ बनवण्यासाठी मी इथे एक रुमाल घेतलेला आहे, हा रुमाल पूर्ण ओला करून घेतलेला आहे. रुमाल ओला करूनच घ्यायचा आहे. आता याच्यावर आपल्याला आपण जशी भाकर करतो सेम तशीच करायची, फक्त याला पीठ लावायचं नाही. पहिले थोडंसं पाणी लावायचं आहे, रुमाल ओलीच आहे तरीसुद्धा वरून थोडंसं पाणी लावायचं आहे आणि आपला हात ओलाच राहते, मग त्यांनाच असं सरकवत सरकवत याचं छान जशी भाकर बनवतो आपण सेम आपल्याला तसंच आकार द्यायचा आहे. खूप छान आणि खूप खमंग लागतात याचे थालीपीठ, तुम्ही घरी नक्की करून बघा. थालीपीठ झाल्याच्यानंतर त्याला असे छान छान 3 नाही तर 4 छेद पाडून घ्यायचे आहेत. आता तवा छान गरम झाल्याच्यानंतर तव्यावर सगळीकडे तेल लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावर थालीपीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा मी टाकलं, अशा पद्धतीने टाकायचं आहे. आणि आता याला हे थोडंसं कोरडं झालं की वरून परत तेल लावायचं आहे आणि आता याला छान आपल्याला शेकून घ्यायचं, दोन्ही बाजूने छान सेकायचं आहे. हे बघा अजिबात खाली चिटकलेला नाही आहे. आणि थालीपीठ बनवताना तेल थोडं जास्त वापरायचं आहे.
आणि हा बघा आपला पहिला थालीपीठ बनवून तयार आहे. आता असेच सर्व थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. हे आता बाजूला काढून ठेवते. आणि हे बघा मी आता दुसरा थालीपीठ टाकते. सेम आपल्याला तसंच करायचं, फक्त थालीपीठ टाकायच्या अगोदर आपल्याला तव्याला तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं जे थालीपीठ आहे ते तव्याला चिटकत नाही. आणि लगेच लावायचं नाही तेल, म्हणजे आपण तव्यावर टाकल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने लगेच नाही लावायचं, थोडं आपल्याला त्याला सेट होऊ द्यायचं, त्यानंतर तेल लावायचं आहे. आणि आता हे छान आपल्याला दोन्ही बाजूने शेकून घ्यायचं आहे. इथे एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि 2 चम्मच बेसन घेतलं होतं मी. त्यामध्ये माझे 3 थालीपीठ तयार झालेले आहेत. तुम्हाला जर जास्त बनवायचे असेल तर तुम्ही पिठाचं प्रमाण वाढवू शकता. आणि हा बघा हा सुद्धा थालीपीठ आपला तयार झालेला आहे. हे थालीपीठ तुम्ही लोणचं, दही, टोमॅटो केचप किंवा शेंगदाणा चटणीसोबत कशासोबतही खा, खूप छान लागते. तर कसं वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी? आवडलीच तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. भेटू मग नवीन व्हिडिओ.